आपण दरवर्षी ही महसूल परिषद या ठिकाणी घेत असतो आणि आता जो रिपोर्टेड डेटा होता आणि जो अपडेटेड डेटा आहे याच्यातला फरक पाहिल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की दर दोन महिन्यांनी जर अशी महसूल परिषद घेतली तर या महसूल परिषदेमुळे अपडेटेड डेटा जो आहे तो किती वेगाने वाढतो तुम्ही बघितलं. चार दिवसामध्ये दोन दोनशे तीन तीनशे गावात चावडी वाचन होऊ शकलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा जो उपक्रम आहे, आणि मी काही कोणाला दोष देत नाही, शेवटी दादांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की इतकं मल्टीटास्किंग आपण करत असतो, त्यामुळे त्या त्यावेळी जे समोर येतं ते आपण अत्यंत वेगानं करतो. पण तरी देखील मला विशेषत्वाने महसूल विभागाचं आणि आमच्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करायचं आहे. याचं कारण राज्याच्या प्रशासनामध्ये जी काही गतिशीलता आली आहे, राज्याच्या प्रशासनामध्ये जी लोकाभिमुखता आली आहे आणि राज्याचे फ्लॅगशिप प्रोग्राम, मग ते केंद्र सरकारचे असो की राज्य सरकारचे असो, हे खऱ्या अर्थानं इतक्या वेगानं पूर्ण होत आहेत. याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना जातं आणि त्यांच्या अधीनस्थ सगळ्या टीमला जातं. म्हणून मी त्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. मग अगदी जलयुक्त शिवारसारखी आपली योजना असेल की ज्या योजनेने देशातली क्रांतिकारी योजना म्हणून नाव या ठिकाणी मिळवलेलं आहे, ही योजना देखील यशस्वी करण्यामध्ये आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अतिशय उत्तम काम केलंय. स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत आज आपण टॉयलेट्स बांधण्याचा रेकॉर्ड करतोय. एका वर्षात वीस लाख टॉयलेट्स आपण बांधले. आमचे जिल्हाधिकारी, सीईओ यांनी प्रचंड मोठं काम खालच्या यंत्रणेकडनं या ठिकाणी करून घेतलं आणि आज देशामध्ये स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत आपण मोठं राज्य आहोत, त्यामुळे आपण ओडीएफआयला आपल्याला साधारण मार्च दोन हजार अठरा उजाडेल. पण जर आपण कम्पॅरेटिव्हली बघितलं तर सर्वात जास्त गावं आपली, सर्वात जास्त ग्रामपंचायती आपल्या आणि सर्वात जास्त टॉयलेटची संख्या देखील ही महाराष्ट्राची आहे. त्यामुळे एक प्रकारे कम्पॅरेटिव्हली लोकसंख्येच्या निकषावर नंबर वन हे आपण आहोत, याचं श्रेय देखील तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी आहे.